आठवणीने, या स्वप्नांच्या, या स्वप्नांच्या, या स्वप्नांच्या आठवणीने विसरू कशी मी या क्षणाला, विसरू कशी मी, विसरू कशी मी, विसरू कशी मी या क्षणाला. आनंद किती झाला आज हा, आनंद किती झाला आज हा, आनंद किती झाला. काय म्हणावं, मनाचं मनोरंजन पण झालं, पण बाबांना दिलेला शब्द लवकरात लवकर जाईल आणि पुन्हा शब्द म्हणून मी आज
घाबरली. अगं माझी सवय अशी आहे, मी पहिल्यांदा दूर लोटितो, नंतर प्रेमानं जवळ घेतो. ये ये
हो,
वा वा,
तुमचं प्रेम बाजूला राहू द्या, पण मला सांगा, मी माझ्या मार्गाने जात होती, तुम्ही मध्ये आला कोण?
नक्की कोण? अगं मी कोण इथं का आलो? आलो होतो वेगळ्या कारणासाठी, पण हे दुसरं कमळ माझ्या दृष्टीपटलाच्या समोर आल्यामुळं थोडासा भान विसरून गेलोय.
हा,
पण काय ग, तुझं हे अमाप सौंदर्य मी पाहिलं. नाव काय ग तुझं?
सुचिगंधा.
काय? सुचिगंधा.
हा
गंधात गंध, सुचिगंध, सुचिगंधा.
हा हा,
अगं तुझं सौंदर्य प्रतिमा आहे, नाव त्याहूनही सुंदर आहे. काय ग, तुझं लग्न झालं?
तुम्ही विचारताय मला, सांगावंच लागेल.
होय. हा, लग्न झालं?
नाही सांगलं तर चालणार नाही, नाही सांगलं चालणार नाही का?
अगं सांग, नाही झालं?
नाही झालं.
फार बरं झालं.
तुम्हाला काय एवढा आनंद झाला?
ए, फार बरं झालं.
आनंद का झाला? हा, तेच विचारते, आनंद.
तुझ्या माता पित्यांना धन्यवाद देतोय.
हा
अशी उपवर झालेली मुलगी माझ्यासाठी राखून ठेव.
हा, हो, कोणी सांगितलं?
हा, अगं माझ्यासारखं सौंदर्यवान पाहिलं पाहिलं.
कोणी सांगितलं? पाहिलं, खूपच खूपच विचारूच नका, विचार.
हा, माझ्यासारखा सौंदर्यवान पुऱ्या मृत्यूलोकात नव्हे तर त्रिलोकात तुला शोधून सापड.
हा, आता एक काम करा, सगळं काही सांगितलं, आता या मार्गाने निघू का?
काय ते?
काय काय ते
सुचिगंध आहे, तू मला ओळखीलं नाही.
नाही
क्षणभर तुझ्या प्रेमात डुंबून मी गेलोय. तुझं हे सौंदर्य माझे नेत्र दीपक करताय, कारण तुझ्या सारखी सौंदर्यवान स्त्री जीवनात पूर्वी केव्हा पाहिली नाही. त्यामुळे काय झालं माहितीये का?
काय ते?
लग्नाचे डोहाळे मला लागले.
हो,
होय, अगं तुझ्या धुंदीनं मी धुंद झालोय. धुंद आज डोळे
काय?
हवा धुंद झाली, धुंद आज डोळे हवा धुंद झाली, काली
हा, कोणाच्या?
काली
वेळ लागल्यासारखं करू नका, मार्ग बंद करा तुमचा.
सोन चाफा तुझी गौर काली, कसा सोन चाफा, कसा सोन चाफा, कसा सोन चाफा तुझी गौर काली, नको सावरू ग तुझे केस
वेळ लागल्यासारखं करू नका, मार्ग.
नको सावरू ग तुझे केस. गौर पालवता तुझ्या मस्तकाली, गौर पालवता तुझ्या मस्तकाली, काली तुझ्या ग कशी लाज, धुंद आज डोळे हवा धुंद झाली, हवा धुंद झाली, काली तुझ्या लाज, काली तुझ्या ग कशी लाज. अगं
एक गोष्ट ध्यानी ठेवा, जे काही सांगायचं होतं ते तुम्ही सांगून पार झालात. आला मार्ग तुम्ही चालता.
ए क्रोधानं क्रोधायमान तू होत.
काय ते?
अगं कुणाशी बोलतेस तुला माहित नसेल. पाताळी वास्तव्य माझं, नाव माझं निलांबर. अगं मायावी विद्येत मी प्रवीण आहे. सुंदर नाट्यरसिक प्रथमेश सावंत, सुधीर पवार, कृष्णा पवार, शंकर भितिये, प्रभाकर गोठोसकर, निवृत्ती कदम आणि पिंटू गोठोसकर या सर्वांकडून आमच्या सुमधुर संगीत साजरीसाठी हे बहुमोल 500 रुपये झाले. प्रथमेश सावंत, सुधीर पवार, कृष्णा पवार, शंकर भितिये, प्रभाकर गोठोसकर, निवृत्ती कदम आणि पिंटू गोठोसकर यांचे आभार मानून त्यांच्या वतीनं बक्षीस आनंद स्वीकार. ए सुचिगंध आहे, बऱ्या बोलानं माझ्या हातात हात घेऊन माझ्या समोर जर का आली नसेल तर तुझा शेवट केला हा निलांबर राणा.
एक गोष्ट ध्यानी ठेव, एका हाताने कधी टाळी वाजवते त्याला दुसऱ्या हाताची जोड लागते. लग्न करायची इच्छा तुझी असेल, माझी मुळीच नाही, म्हणून एकच सांगतो, शांत हो
मुळीच नाही, अगं जाणार नाही. माझ्या शक्ती सामर्थ्यावर मला आत्मविश्वास आहे.
मग मलाही पाहिजे तुझ्या मनातील असणारी इच्छा कोणत्या प्रकारे पूर्ण करतोय ते.
फक्त माझा एवढी आहे आतापर्यंत.
यारे कोण आवत्यातला बावता?
हे असं कसं, हे असं कसं?
हे असं कसं? वरचा काळा पिवळा काळा पिवळा नुसताच खालचा काळा. ए
मी आगळा आणि वेगळा आहे.
हा हा
या विश्वात मायावी शक्ती माझ्याजवळ आहे. क्षणार्धात तुझं वासरू करून टाकीन, वासरू.
अरे काय नाही करू काय ना.
हे चांडाळा कोण आहेस तो?
ए जास्त बोलशील तर वरचा वर आणि खालचा खाली ठेव. या काय तुला कमी नाही हो. महाराजांनी माका त्या कमळ फुलता त्या कमळाच्या संरक्षणासाठी ठेवलेला.
हा मग बरोबर.
हा
अरे तुझा शोध मी घेत होतो.
या बघ, माझ्या महाराजांकडे कामाक राहशीत ना तुझे सत्कार होतलो. रवलंस तर बाजू गेलं तर तुका काय गावात
मला गरज नाही. हे बघ, मला गरज नाही.
काय तर सांगतो का?
अरे गाद्या गिरजा आम्ही लोळतो, पण इथं आलोय.
हे काय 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 रे लोळता किती जास्त? अरे हसा ना.
ए त्याची मला सवयच नाही, त्याची मला सवय नाही.
हा सांगतो काय मग काय पिठलं भात खात तर?
होय, मी इथं आलो ते केवळ कमळाच्या प्राप्तीसाठी.
हा
पण काय झालं माहितीये?
या बघ.
काय झालं माहितीये का?
हा बोल बोल रे.
ही सौंदर्यवान स्त्री माझ्या मार्गात आडवी आहे आणि माझं मन भुललं गेलं म्हणून प्रेमाचा प्रस्ताव मी ठेवला.
म्हणजे काय कान घे, तुला लगीन जाऊ नाही. हा हा काय
हे तुला वाटतंय की काय मला झालं असं वाटतंय?
हा का लगीन झालं नाही गो याचा का माहिती मारलं हा
ए माझ्या केशकलेवरती जाऊ नकोस. लग्न माझं झालेलं नाही.
नाही अजून मग एक होताला कधी ऐका काय तुला आता.
हा हा हे चिंता करू नकोस.
हा त्याच्या अंगावर हात लायलो तर तुका जिवंत सोडतो काय काय
काय लाल काय पिवळं आहे, काय करशील मला पाहिजे. ये
हा हा गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, गड जेजुरीचे, गड जेजुरीचे,
सेवक नाट्यरंग प्रथमेश सावंत, भाई सावंतांचे सुपुत्र यांनी माझ्या कलागुणाचा कमळ भरण्यासाठी 1 लाख.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा फडकला मोठ्याने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो, नाहीतर देवा देवा मी जातो. आ ओढला ती अशी ज्वाला गावाकडची माती, साज घाली ती पुन्हा नव्याने ही रक्ताची नाती. मल्हारवाडी मोती आणि द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
ए, तुला जगायचं आहे, जगायचं आहे, अजून जगण्याची इच्छा आहे, आहे.
काय ते होय अरे ये तुला तुझ्या खायचा बघ. मी महाराजांकडे चाललोय. ही सगळी छत्रपती महाराजा.
काय चालू काय? अरे हे काय चालू काय? एका मागून एक.
ही तर सुरुवात आहे.
हा?
ऐक नाट्यरसिको,
हा?
आमचे परममित्र श्रीमंत सागर सावंत, श्रीमंत सागर सावंत यांनी माझ्या कलेचा गुणगौरव करण्यासाठी हे लाख मला पारितोषिक आहे.
हा? वा.
भावई दशा नाट्यमंडळ गोठोस आमचे मालक श्रीमन आबा निचम आणि माझ्या संगीत साथी याचा मी आनंद स्वीकार करतोय.
नाट्यरसिको, आमचे मायाची भूमिका करणारे शंकर अण्णा वाळके यांच्याकरिता भास्कर मेस्त्री नारूर काठी व्यापारी यांच्याकडून बहुमोल पारितोषिक आले. आमची मायाची भूमिका करणारे शंकर वाळके यांच्या वतीनं भास्कर मेस्त्री यांचे आभार मानून पारितोषिक आनंदाने स्वीकारले.
नाट्यरसिको, दिल दर्या ग्रुप वाडोस, दिल दर्या ग्रुप वाडोस यांनी आमची संगीत साथ करणारे हार्मोनियम वादक श्रीमन बुवा संकेत कुडव, पकवाज वादक श्रीमन निखिल निकम आणि ताररक्षक श्रीमन लाड भरत लाड यांच्या कलेचा गुणगौरव करण्यासाठी दिल ग्रुप दर्या ग्रुप वाडोस यांनी हे 100 रुपयाचे पारितोषिक दिले. मी माझ्या संगीत साथीवर त्याचा आनंदाने स्वीकार करतो.
एकाएकी ह्या आमच्या प्रणय प्रेम मध्ये येण्याचं कर्तव्य तू केलंस. कोण आहेस तो?
तशाच कारण आहे अवंती नरेश राजकर्ता भद्रसेना द्यायला संज्ञा.
काय ते? अवंती नरेश राजकर्ता भद्रसेन या ठिकाणी येण्याचं कारण काय ते?
हा, त्यालाही कारण, कारण राज्याच्या ठिकाणी फेरफटका मारीत असते माझ्या कर्णपेटावर एकाच हात ऐकू आली, धावा वाचवा धावा वाचवा. क्षणिक सुखात का लालची तुनी पाहिला नरदमा. एक गोष्ट लक्षात ठेव, जीवनात टाकलेला पाऊल आणि आखलेला मार्ग ह्या राजा भद्रसेने केव्हाही माघारी घेतला नाही. आणि तुलाही तसंच सांगतोय, आज तुझा भाग्याचा दिवस नसेल, उद्याही आहे तुझा त्या भाग्याचा दिवस. आणि त्याच्या पुढे सोनं कर जर म्हणतोय चालतो.
ए भद्रसेन, त्यापेक्षा तुला मी सांगेल की अवंती नगरी घेऊन बस.
हा काय ते
या ठिकाणी उगाच मध्ये मध्ये येऊन आमच्या प्रणय प्रेमाचा छळ करू नकोस.
मला सांग रे, तू म्हणतोय अवंती नगरी घेऊन बस, कोण आहेस तू?
कोण आहे मी?
हा
अरे मला तू ओळखीलं नाही.
हा
पाताळ भुवनी वास्तव्य माझं, नाव माझं निलांब.
निलांबर.
मायावी विद्येस प्रवीण असणारा मी आहे.
हा
मी कधी अदृश्य होऊ शकतो ज्ञात आहे तुला?
काय काय सांगतो, पण या ठिकाणी आलाय हा राजकर्ता म्हणजे सामान्य नव्हे. हे गगनाला भिडलेले सूर तुला जिवंत सोडणार. म्हणून शंखनाद
भिडला
शंखनाद भिडला
भिडला नभा.
मरणाचे डोहाळे लागले.
आ आ आ शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा, शंखनाद भिडला नभा, शूरवीर लढण्या उभा, शूरवीर लढण्या उभा. अहकार वैरी तुम्हाला, कारे वैरी तुम्हाला, कारे वैरी तुम्हाला, कारे वैरी तुम्हाला, गर्वाने वाया गेला, गर्वाने वाया गेला का रे वैरी तुम्हाला, का रे वैरी तुम्हाला. आ वाढला पापाचा डोंगर, वरून पडशील रे भुवर, पाप पुण्याची तुला कळणार तोशी भला का रे वैरी तुम्हाला, का रे वैरी तुम्हाला. सर्वाने वाया गेला विरह.
वा रे निलांबर, कशाच्या भीतीने युद्ध थांबवलं?
भद्रसेन मुळात नाही. हा भद्रसेन आजपर्यंत टाकलेलं पाऊल किंवा माघारी घेतलेलं नाही, पण आज युद्ध थांबविलं याला कारण एकच, कारण शस्त्रानं शस्त्रयुद्ध तू करतोयस, पण मी काय आहे आणि मी काय करू शकतो हे तुला एक ना एक दिवस दाखवून देईन.
वा रे निलांबर.